Maharashtra शासनाच्या एकशे आठ रुग्णवाहिकेला रात्री फोन आला. डॉक्टर लांडगे व त्यांच्या सहकारी कामापूर या गावामध्ये दाखल झाले. गरोदर माता प्रसूती वेदनेने तडफडत होती. त्यावेळी डॉक्टर लांडगे यांनी तपासणी केली व उपचार करून रुग्णाच्या घरामध्येच महिलेची प्रसूती करण्यात आली. त्या रुग्णाला दवाखाने येथे नेण्याचा वेळ नव्हता. जागेवरच तिची प्रसूती करण्यात आली व बाळाला सुखरूप वाचविण्यात आले. पुढील उपचारासाठी सर्वांना प्राथमिक आरोग्य केंद्र येथे पाठविण्यात आले व भरती करण्यात आले. त्यामुळे बाळ आणि आई दोघांचेही जीव डॉक्टर लांडगे यांच्या प्रयत्नांनी वाचले. दुसरी घटना म्हणजे पुनश्च रात्री डॉक्टर लांडगे यांना फोन कॉलवरून मडकी येथे रात्री एक वाजताच्या दरम्यान पोहोचून गरोदर माता महिला सुद्धा प्रसूती वेदनेने तडफडत होती. या महिलेला प्रसूती कळा जास्त असल्याने त्वरित रुग्णवाहिकेमध्ये नेण्याची अवस्था नसल्याने त्यावेळी डॉक्टर लांडगे यांनी स्वतःच्या घरी त्या महिलेची प्रसूती केली. या महिलेने एका गोंडस बाळाला जन्म दिला. प्रसूती झाल्यानंतर या महिलेला पुढील उपचारासाठी ग्रामीण रुग्णालय चिखलदरा येथे पाठविण्यात आले. बाळाचे व आईचे दोघांचेही जीवन वाचले. अशा तऱ्हेने डॉक्टर लांडगे यांनी या अगोदरही अनेक मातांची व बाळांची प्राण वाचविले आहेत, अशी माहिती डॉक्टर लांडगे यांनी दिली. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.